इतिहासात सुवर्ण अक्षरात लिहिलेले आहे की यमापासून आपले पतीचे प्राण वाचवण्यासाठी सावित्री लढली होती. तसेच आज कलियुगात आपल्या पतीच्या वाढदिवसानिमित्त सहा हजार तरुणांचा रोजगाराचा विचार करून त्यांना रोजगार लावण्याचा पण घेणाऱ्या रेणुकाताई कोटंबकर यांच्याशी थेट बातचीत केली आमचे विभागीय संपादक निलेशजी पिंजरकर यांनी. निलेश, काय म्हणतात त्या?
परत यमापासून परत आणणाऱ्या सगळ्यांना परिचित सावित्री.
इतिहासात स्वर्ण अक्षरात लिहिलेलं आहे की यमापासून पतीचे प्राण परत आणणारी सावित्री. पण याच कलियुगामध्ये बेरोजगारांचा विचार करून रोजगार देण्याकरिता आपल्या पतीच्या वाढदिवसासाठी त्यांनी बेरोजगार मुळा मेळावा घेतला आहे. तर एकाच शहरात नाही तर पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये काल सेलूला अत्यंत यशस्वी मेळावा झाला. त्यामध्ये सहाशे दहा तरुणांना रोजगार तेव्हाच्या तेव्हा त्यांना अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले आणि ते आता युवक रोजगाराला लागणार. त्याच संदर्भात आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत आहेत रेणुकाताई कोटंबकर, की नेमका कालचा जो मेळावा राहिला, बेरोजगार मेळावा ताई, तो कसा काय यशस्वी राहिला आणि आपली संकल्पना कशी आपल्याला यातनं प्राप्त झाली?
आतापर्यंत आमच्या संस्थेद्वारे आम्ही भरपूरसे उपक्रम केले, परंतु आम्ही दोघांनी विचार केला की मूळ कशामध्ये आहे, जे लोक आमच्या घरी येतात किंवा मी पाहिलं आहे की लोकांना रोजगार नाही आहे, पानटपरीवर उभे राहतात, रस्त्याच्या कडेला उभे राहतात, त्यांना व्यसनाची सवय लागते. म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं की यावेळेस यांच्या वाढदिवसानिमित्त आपण एक आपलं समाजाप्रती काहीतरी देणं आहे बा, ह्या निमित्ताने आपण एक रोजगारासाठी काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. आणि अचानक सांगड जोडली त्या पुण्याच्या कंपनीशी आणि त्यांना सहा हजार पाचशे रोजगाराची आवश्यकता होती, म्हणून हा संकल्प घेऊन हा रोजगार मेळावा आम्ही ह्या वर्षी केला. आणि प्रतिसाद कालच्या सेलू येथे जो मेळावा घेतला होता असा उत्तम असा प्रतिसाद भेटला. सहाशे चाळीस लोकांना तिथेच इंटरव्ह्यू घेऊन त्यांना जॉब देण्यात आला. ही एक यशस्वी वाटचालीची सुरुवात झाली आणि त्याच अनुषंगाने आज वर्धेला हा मेळावा आयोजित केला आहे. याच्या अनुषंगाने यामध्ये किती रोजगारांना आम्ही काम देऊ त्यामध्ये याची ही संकल्पना घेऊन आज हा रोजगार मेळावा चालू केला आहे.
प्रत्येक यशस्वी पत्नीच्या मागे पतीचा हात असते, परंतु या ठिकाणी कुठेतरी यशस्वी पतीच्या मागे एका पत्नीचा हात आहे आणि आपल्याला या म्हणजे वाटचालीमध्ये खूप अपयश आले, याबद्दल काय शेअर करा?
मी ही संकल्पना मोड घालील की पतीच्या यशामागे पत्नीचा हात असतो किंवा पतीच्या यशामागे आम्ही दोघांचाही, आमच्या दोघांच्या याच्यामध्ये दोघांचाही साथ आहे. म्हणजे एकमेकांचं पन्नास पन्नास टक्के जर योगदान असलं तर कोणी मागे आणि कोणी पुढे नसावं असं मला वाटते. म्हणून ही संकल्पना आज मोडीस घालू आपण. दोघांनी जर दोघाही चाकांनी समान जर चाललं तर मला वाटते यश संपादन भेटतं. खूप अपयश आले, खूप संघर्ष केला, इथपर्यंत पोहोचलो, कारण आम्ही दोघं जण सोबत होतो म्हणून.
अनेक आपण समाजकारण कारण करत असताना खूप अडथळे आले, तरी आपण एक मतिमंद विद्यालय, ॲम्ब्युलन्स, रुग्णसेवा, कोरोना काळात स्वतः खूप मेहनत घेतली दोघांनी पण, तर यात काय सांगाल जनतेला की त्यांनी सुद्धा याकडे एक वळण घ्यावं?
संघर्ष तर खूप केला.
काय म्हणते, भरपूर खोटे गुन्हे दाखल झाले, किंवा गरिबीतून शून्यातून वर आलो. आधी ही रोजगाराची समस्या आम्हालाही भेडसावली. ज्यावेळेस आमचं लग्न झालं किंवा आम्ही दोघांनी संसार फुलवला, तर हळूहळू कुठे एकच मानसिकता होती रवीची आणि माझी की कुठेच डगमगायचं नाही आणि पॉझिटिव्ह दृष्टिकोन ठेवून आम्ही समोरची वाटचाल केली. म्हणून मला रोजगार नवीन मुलांना आणि मुलींनाही सांगावं असं वाटतं की तुम्ही आपल्या पायावर उभे राहा आणि शिक्षण करा. आईवडिलांचे जे कष्ट घेतले आहे त्याचे चीज करा, कष्ट करा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जर आपला सकारात्मक दृष्टिकोन आणि संघर्षाने लढण्याची जर तयारी असेल तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही मला वाटते. जर आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह असला तर आपण सगळं काही शक्य करतो. अशक्य हे शब्दच आपल्या डायरीमध्ये ठेवायचे नाही, मला हेच वाटतं. आणि याच अनुषंगाने आम्ही दोघं सामोरं जाऊन इथपर्यंत आलो.
नक्कीच तरुणांनी आयुष्यात पॉझिटिव्ह थीम्स म्हणजे एक यशस्वी, मी यशस्वी होणार आहे. अपयश कितीही दार कितीही दा आपल्याला दार ठोठावेल, परंतु अपयश हा शब्द आपल्या आयुष्यातल्या डायरीतून काढून टाका, असेच आता आपल्याशी बोलताना रेणुकाताई कोटंबकर बोललेले आहेत. विभागीय संपादक star maharashtra news Nilesh Pinjarkar, Wardha.